नमस्कार. आज पौष शुद्ध एकादशी, श्री दासगणू महाराजांची जयंती. दासगणू महाराजांचा एक अभंग आपण पाहूया. होय भावनेचा हा खेळ, नसत्यास्तव जीव तुटतो तीळ तीळ. न मिळे त्या वस्तूचे साठी, मानस बहुधा होई कष्टी. होय वस्तूची त्या जरी प्राप्ती, उपभोगाविण लाभे तृप्ती. त्यागात उपभोग असा हा बोध यातला ध्यानी घ्यावा. चारी वेदांचे सार तेच उपनिषदांचे भांडार. उपनिषदाचे कोणाला स्वतःला आकलन करून घ्यावे वाटले तर ते गुरुकृपेशिवाय शक्यच होत नाही. हे आत्मज्ञानाचे शास्त्र आहे. निराभिमानी वृत्तीच्या माणसाला ते कळते. गुरुकृपेने क्षणात त्याला अर्थबोध होतो, गूढार्थ ध्यानी येतो. एकदा दासगणू महाराजांना ईशावास्य उपनिषदाचा अर्थ विवेचताना एका विशिष्ट टप्प्यावर त्या उपनिषदाचा बोधच होईना. तेव्हा ते आपले गुरु साईबाबांच्या चरणाजवळ गेले. त्यांची कृपा होताच उपनिषदाची दुर्बोधता नष्टच झाली. गुरुमुळे त्यांचा मार्ग सुलभ झाला. दासगणू महाराज भावार्थ बोधिनी टीका लिहित असताना तेन त्यक्तेन भुंजिथा या वचनापाशी अडले. त्यांना काही अर्थबोधच होईना. त्यागपूर्वक उपभोग कसा हे कोणालाच सांगता येईना. त्याग आणि भोग या परस्पर विरुद्ध स्थिती एकत्र कशा हे त्यांना काही केल्या कळेना. ते साईबाबांच्याकडे गेले. त्यांच्या प्रश्नाला उत्तर देताना साई म्हणाले, दासगणू तुम्ही कुठे निघाला आहात? दासगणूंनी विलेपार्ल्याला काकासाहेब दीक्षितांच्याकडे निघाले होते. साई म्हणाले, जा, तेथे दीक्षितांची मोलकरीण तुमची शंका दूर करेल. साई असे का म्हणाले हे काही केल्या दासगणूंना कळेना. नंतर दासगणू ठरल्याप्रमाणे दीक्षितांच्याकडे उतरले. दीक्षित काया वाचा मने साईंची सेवा करीत असत. त्यांचे सतत चिंतन चाले. दीक्षितांना दासगणूंनी साईंनी त्यांच्या मोलकरणीविषयीच्या उल्लेखाविषयी सांगितले. दोघेही कोड्यात पडले होते. कुठे श्रुतीची अर्थव्युत्पत्ती आणि कुठे ही मोलकरणीची बुद्धी. पण साईबाबांच्या वाणीत महान अर्थ भरलेला असतो. त्यांचा शब्द कसा खोटा ठरणार? त्यांचे बोललेले वाक्य ब्रह्मवाक्य असते. आणि एक दिवस एक अशी घटना घडली.
सकाळी सकाळी एक अत्यंत मंजूळ आवाजातील गाणं दासगणू आणि दीक्षित बसले होते तिथे त्यांना ऐकू आले. कुणब्याची पोरगी भांडी घासत होती. अंगावर फाटकं वस्त्र होतं. सगळीकडे ठिगळं लावलेली होती. सण होता. जवळच्या सर्व मुली नवी वस्त्रे नेसून हिंडत होत्या. ती पोरगी खिन्नपणाने सर्वांच्या नव्या साड्या पाहत होती. तिची लकेर ऐकून दासगणूंची समाधीच लागली. देहभान हरपून गेले. जाऊन पाहिले तर सुंदर पण फाटक्या वस्त्रात मोलकरीण गात होती. त्यांचे हृदय द्रवले. त्याने तिला नवी सुंदर साडी दिली. ती खूप प्रसन्न झाली. तिची खिन्नता गेली. चेहरा आनंदाने फुलून गेला. साडी नेसून ती दोघांना नमस्कार करून निघून गेली. दुसऱ्या दिवशी ती मोलकरीण आली तेव्हा तिने फाटके वस्त्रच नेसले होते. पण ती आज खिन्न नव्हती, प्रसन्न होती. चेहऱ्यावर आनंद ओसंडत होता. गाणं गात होती, पण दुःखी मात्र बिलकुल नव्हती. शरीरावर साडी देण्यापूर्वीचेच दैन्य होते, पण चेहरा प्रफुल्लित होता. दासगणू महाराजांना जणू खडबडून जाग आली. जवळ सुंदर साडी नव्हती म्हणून ती बाई खिन्न दुःखी होती, पण साडी मिळाल्यावरही अंगावरती नव्हती, पण मुखावर खंत नव्हती, प्रसन्नता होती. त्यांना त्याच वेळी तेन तक्तेन भुंजिता याचा अर्थ कळला. अर्थबोध झाल्याने त्या जातिवंत कवीने म्हटले, हो, खरोखरच हा सगळा भावनेचा खेळ आहे. जे नाही ते नसल्यामुळे तिळतिळ जीव तुटतो, दुःख होते. जी वस्तू अप्राप्य आहे त्याच्यासाठी माणसाच्या मनात बहुधा फार कष्ट होतात, पण तीच वस्तू प्राप्त झाल्यावर तिचा उपभोग न घेताही कमालीची तृप्ती लाभते. असा हा त्यागात राहून उपभोग घेणे असा अर्थ होतो. हे लक्षात आल्यावर आपोआप त्यातील बोध ध्यानी येतो. दासगणू महाराजांना खरोखरच साईंनी सांगितल्याप्रमाणेच उपनिषदातील दुर्बोध श्लोकाचा अर्थ एका मोलकरणीच्या माध्यमातून सुबोध रीतीने करून दिला. त्यांच्या मुखातून येणारा प्रत्येक शब्द कसा अर्थपूर्ण असतो हे त्यांच्या ध्यानी आले. माणकोजी बोधला म्हणतात, तुमचे तुम्हा जवळी असता वाया सिणला का सर्वथा. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.